प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव. आज भीमा कोरेगाव शौर्य दिन. या महाराष्ट्रामधली जुलमी पेशवाई, जातीवादी धर्मांधवादी पेशवाई ज्यांनी आपल्या तलवारीच्या बळावरती कापून काढली, केवळ पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सैनिकांना पराभूत केलं. त्या महाशूरवीर महार पूर्वजांना आजच्या शौर्य दिनी कोटी कोटी वंदन, विनम्र अभिवादन. अभिमान आहे आम्हाला, आम्ही त्या शूरवीर पूर्वजांचे वंशज आहोत ज्यांनी आपल्या तलवारीच्या ताकदीवर इतिहासामध्ये आपलं नाव कोरून ठेवलंय. जगातली एकमेव लढाई, आतापर्यंत ह्या जगामध्ये ज्या काही लढाया झाल्या राजे महाराजांमध्ये, दोन समूहांमध्ये, दोन राज्यांमध्ये, दोन राष्ट्रांमध्ये, ते केवळ आणि केवळ संपत्तीसाठी आणि आपल्या सीमा वाढविण्यासाठी, आपल्या राज्य विस्तारासाठी. परंतु आम्ही सुद्धा माणूस आहोत, आम्हाला सुद्धा माणसासारखे जगण्याचे अधिकार मिळाले पाहिजे, ह्यासाठी लढण्यात आलेली आणि जिंकून दाखवलेली जगातली एकमेव लढाई म्हणजे भीमा कोरेगावचं युद्ध. या भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये सिद्धनाक महार यांच्या नेतृत्वाखाली जे आमचे पाचशे महार शूरवीर लढले, त्या पाचशे महार शूरवीरांना आम्ही नतमस्तक होतोय. या पाचशे शूरवीर महाराजच्या रक्ताने या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला आणि त्याच रक्ताने इथली जातीवादी पेशवाई, जुलमी पेशवाई नष्ट करून टाकली. मोकळा श्वास महाराष्ट्राने घेतला. एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये या महाराष्ट्रानं मोकळा श्वास घेतला. पेशवाई नष्ट झाली. त्या पेशवाईला नष्ट करणाऱ्या आमच्या तमाम शूरवीर पूर्वजांना मानाचा मुजरा आणि हाच मानाचा मुजरा करण्यासाठी, हेच विनम्र अभिवादन करण्यासाठी गतवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखोचा जनसमुदाय भीमा कोरेगाव मध्ये दाखल झालाय. थंडीची पर्वा न करता, तुफान थंडी आहे, प्रचंड थंडीचं एक वातावरण आहे, त्या थंडी वाऱ्याची पर्वा न करता लाखोचा जनसमुदाय आज भीमा कोरेगाव मध्ये दाखल झालाय. आपल्या पूर्वजांना, आपल्या महान पूर्वजांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी, आम्ही सिंहाची अवलाद आहोत याचं स्मरण ठेवण्यासाठी हा लाखो जनसमुदाय त्या आपल्या महान शूरवीर पूर्वजांना अभिवादन करण्यासाठी भीमा कोरेगाव मध्ये दाखल झालाय. आजच्या या महान शौर्य दिनी आजच्या या महान शौर्य दिनी आमच्या पूर्वजांना जे या लढ्यामध्ये, पेशवाईला कापून काढणाऱ्या लढ्यामध्ये शहीद झाले, त्या महान शूरवीर पूर्वजांना विनम्र अभिवादन. भीम पॅन्थर या आपल्या क्रांती वाहिनीतर्फे विनम्र अभिवादन आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या आपणा सर्वांना महामंगल सदिच्छा. ये नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, आनंदाचे आणि तुमच्या मनोरथ पूर्ण होण्याचे जाओ या महामंगल सदिच्छा देतो. तुम्ही पाहिलेले स्वप्न ह्या वर्षामध्ये पूर्ण हो, तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य लाभो याच महामंगल सदिच्छा. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.